DARYAPUR तालुक्यात सतत अपघातांची शृंखला सुरूच आहे. रस्त्याची झाली भयावह अवस्था व अपघात प्रवण स्थळाकडे संबंधित विभागाकडून होत असलेल्या दुर्लक्षितपणा यामुळे नागरिकांना अपघाताला सामोरे जावं लागत आहे. ही वाहतूक कोंडी अनेकांच्या जीवावर बेतणारी ठरत आहे. अशीच एक घटना 9 डिसेंबर रोजी दर्यापूर अकोला मार्गावरील बाभळी टी पॉइंटवर ट्रेलर क्रमांक RJ 27 GB 3631ने एका पायदळ जाणाऱ्या इसमाला चिरडल्याने मृत्यू झाला. मृत इसम कोण हे कळायला मार्ग नाही. ही दुर्घटना होताच बाभळी, दर्यापूर, बनोसा शहरातील सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले होते. विशेष म्हणजे हे ट्रेलर मोठ्या वजनाचे पोकलँड घेऊन जात होते. चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे दिसत आहे. निष्पाप एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला. घटनास्थळी दर्यापूर पोलीस दाखल झाले होते. मृत व्यक्तीची ओळख पटली नाही. दर्यापूर पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहेत. ट्रेलर चालक घटनास्थळावरून पसार झाला होता. प्रशासनाने वाहतुकीवर अंकुश लावणे गरजेचे असल्याचे दर्यापूर, बनोसा, बाभळी भागातील नागरिकांनी व्यक्त केले आहे. अकोला अमरावती राष्ट्रीय महामार्ग बंद असल्यामुळे दर्यापूर शहरातून ही वाहतूक होत आहे. त्यामुळे शहरात वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासनाने सुद्धा या विषयावर गंभीर होऊन आपली कार्यतत्परता सिद्ध करावी असे शहरवासियांनी व्यक्त केले आहे. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.